नमस्कार मित्रांनो, काल दिनांक वीस जानेवारी रोजी पहाटे ज्येष्ठ मराठी अभिनेते योगेश महाजन यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एकदा कलाविश्वातून दुःखद बातमी समोर आली आहे. चित्रपटसृष्टीतील खलनायकाच्या भूमिकेसाठी सुप्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते विजय रंगराजू उर्फ राजकुमार यांचे हृदयविकाराने निधन झाले आहे. चेन्नईतील एका खाजगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबादमध्ये त्यांना एका चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान दुखापत झाली होती. त्यामुळे त्यांना एका आठवड्यापूर्वीच रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. विजय रंगराजू हे तेलुगू आणि मल्याळम चित्रपटांमध्ये खलनायकी आणि सहाय्यक भूमिकेसाठी लोकप्रिय होते. यज्ञम या चित्रपटाच्या खलनायकाच्या भूमिकेसाठी ते विशेष लोकप्रिय ठरले होते. त्यांच्या अशा जाण्याने मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे विजय रंगराजू यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.